जळगावच्या चाळीसगाव शहरातील भाजी मंडई पुलावरून गोविंदा पवार या तरुणाने नदीत उडी घेतल्याने तो पाण्याच्या प्रचंड प्रवाहात वाहून गेला. यावेळी नदीला पूर आलेला असल्याने पाण्याचा वेग प्रचंड होता. गोविंदा हा आपल्या कुटुंबासोबत बाजारात आला असताना पुलावरून बसलेल्या अवस्थेत त्याने अचानक नदीत उडी घेतली. प्रत्यक्षदर्शीच्या म्हणण्यानुसार त्याला पोहता येत नसल्याने काही क्षणातच तो बुडाला. घटनेची माहिती मिळताच नगरपालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन पथकाने तातडीने घटनास्थळी पोहोचून बोटीद्वारे आणि दोरखंडाच्या साहाय्याने शोधमोहीम सुरू केली. मात्र पाण्याचा जोर अधिक असल्याने मोहिमेत अडथळे येत आहेत. पोलिसांनीही घटनास्थळी धाव घेत यावेळी परिसरातील गर्दी टाळण्यासाठी नागरिकांनी पुलाजवळ जाण्यापासून रोखले. दरम्यान प्रशासनाकडून नदीपात्राजवळ खबरदारी बाळगण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले आहे. आज दिनांक 30 सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजता ही घटना चाळीसगाव येथे उघडकीस आली आहे.